सरकारी नोकरी असो किंवा खाजगी क्षेत्र, कायमस्वरूपी कॉन्ट्रॅक्ट किंवा गिग वर्कर, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. देशातील कोट्यवधी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. केंद्र सरकार नवीन चार लेबर कोड लागू करण्याच्या तयारीमध्ये आहे. या नियमामुळे पगार, पी एफ, ग्रॅच्युटी, कामाचे तास, ओव्हरटाईम आणि नोकरीची सुरक्षा सगळंच बदलणार आहे. सगळ्यात मोठा धक्का कोणाला बसेल तर काहींना पगार कमी वाटू शकतो, पण निवृत्तीनंतरचा फायदा मात्र प्रचंड वाढणार आहे. चला तर मग नवीन लेबर कोडमधील दहा मोठे बदल थोडक्यात आपण हे समजून घेणार आहोत. त्यातला पहिला आहे बदल क्रमांक एक, पगार रचनेमध्ये मोठा बदल. आता बेसिक सॅलरी किमान पन्नास टक्के असणार आहे. त्यामध्ये पी एफ आणि ग्रॅच्युटी वाढणार आहे. हातात येणारा पगार कमी असणार आहे, पण भविष्य अधिक सुरक्षित असणार आहे. बदल क्रमांक दोन, पगार वेळेवर मिळणार. दैनिक मजुरांना शिफ्ट संपताच पगार. मासिक पगार सात तारखेआधी. नोकरी सोडल्यास दोन दिवसात पूर्ण पैसे वापस. बदल क्रमांक तीन, ग्रॅच्युटी नियम बदलला. आता फिक्स्ड टर्म कर्मचारी पात्र. फक्त एक वर्ष काम केलं तरीही ग्रॅच्युटी मिळणार आहे. बदल क्रमांक चार, कामाचे तास स्पष्ट. आठवड्याला अठ्ठेचाळीस तास. चार दिवस काम बरोबर दिवसाला बारा तास. ओव्हरटाईमला दुप्पट पगार. बदल क्रमांक पाच, सॅलरी स्लिप बंधनकारक. डिजिटल किंवा कागदी स्लिप, पी एफ कपात, सुट्ट्यांचा पूर्ण हिशोब. बदल क्रमांक सहा, अपॉइंटमेंट लेटर कंपल्सरी. पगार, सुट्ट्या, कामाचे तास लेखी असणार आहेत. भविष्यातील वाद हे टळणार आहेत त्यामुळे. बदल क्रमांक सात, पी एफ आणि ई एस आय सी सर्वांसाठी. वीस पेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कंपन्यांना पी एफ हा बंधनकारक असणार आहे. कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांनाही आरोग्य सुरक्षाही मिळणार आहे. बदल क्रमांक आठ, गिग वर्कर्ससाठी मोठी खुशखबर. डिलिव्हरी बॉय, फ्रीलान्सर यांना कायदेशीर ओळख मिळणार. सोशल सिक्युरिटी फंड, विमा आणि इतर फायदे सुद्धा मिळणार. बदल क्रमांक नऊ, नॅशनल फ्लोअर वेज. संपूर्ण देशामध्ये किमान वेतनाची एक मर्यादा. कमी पगार असणाऱ्यांना मोठा फायदा मिळणार. बदल क्रमांक दहा, कंपन्यांना मोकळीक, कर्मचाऱ्यांना मात्र चिंता. तीनशे पर्यंत कर्मचारी असलेल्या कंपन्यांना कपात स्वातंत्र्य असणार व संपासाठी पूर्वसूचना बंधनकारक ठेवण्यात आली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत शेअर करा. अशाच महत्त्वाच्या सरकारी व नोकरीविषयक अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सबस्क्राईब करा.